ओम नमः शिवाय. श्रावणी सोमवारच्या चौथ्या सोमवारी आपण दर्शन घेणार आहोत श्री देव कलेश्वराचे. नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार Loknirdhaar चॅनलमध्ये स्वागत करते. श्रावणी सोमवार या विशेष सिरीजमध्ये आज आपण आलो आहोत कुडाळमधील श्री देव कलेश्वराच्या दर्शनाला. कोकणातील प्राचीन आणि जगप्रसिद्ध देवस्थानपैकी एक देवस्थान म्हणजे कुडाळ तालुक्यातील नेरूर गावातील श्री कलेश्वर मंदिर. हे मंदिर फारच प्राचीन आहे. जवळजवळ 800 ते 900 वर्ष जुने आहे असं मानले जाते. मंदिराच्या आजूबाजूला ऐसपैस अशी भरपूर मोकळी जागा आहे. श्रीदेव कलेश्वर मंदिराच्या आजूबाजूला देव वेतोबा, देवी भद्रकाली, देवी सातेरी, बाराचा पूर्वज, देव गावडोबा, जैन ब्राह्मण मंदिर, ब्रह्मनाथ मंदिर अशी मंदिरे सुद्धा आहेत. ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण भारतात फक्त 3 ब्रह्मनाथ मंदिर आहेत, त्यापैकी एक ब्रह्मनाथ मंदिर हे इथे आहे.
काका, आज आपल्या मंदिरामध्ये हा जो इथे काही कार्यक्रम चाललेला आहे, सगळे भक्तजन येऊन इथे जो अभिषेक वगैरे करत आहेत, तर ह्याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती काय द्याल का?
हं. होय. इथे दर सोमवारी विशेषपणे श्रावण सोमवारला इथे भक्तजन येतात. अभिषेक, एकादशनी, लघुरुद्र, इतर वेळी महारुद्र वगैरे असे इथे कार्यक्रम होतात. इथे प्रत्येक ब्राह्मण त्या त्याच्या यजमानाचं काम करतो. बाहेरून कोणी येईल तो प्रत्येकाकडे कोण असेल त्याच्याकडे जातात. हे असे इथे हे चालतो. अभिषेक, पूजन, बेलपत्र वाहणं, बाकी पूजा, शिवामुठी, असे श्रावण सोमवारचे कार्यक्रम होतात या ठिकाणी.
एकंदरीत हे सकाळी किती वाजल्यापासून सुरू होत असतं?
साधारण 7, 7:30पासून सुरू होता, 7:30 8पर्यंत.
आणि मुख्य पाषाणावरती सकाळी म्हणजे पूजा अर्चा होऊन म्हणजे ती कशी सुरुवात असते?
ते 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 गुरव करतात पूजा, त्यांचं गुरव करतात.
गुरव मुख्य पाषाणावरती पूजा करतात आणि त्यानंतर मग इकडच्या सगळ्या विधींना प्रारंभ होतो.
होय. हो, चालू सुरू होतं, प्रारंभ होतो, बरोबर.
मग हे दिवसभर चालू असतं की ह्याचं स्वरूप कसं असतं एकूण?
हे चालू असतं दिवसभर, म्हणजे ठराविक वेळेपर्यंत लोक येतात. लोक कधी सांगितलं तर त्यावेळेत करतो आम्ही. जर काय कोणी संध्या प्रदोष पूजा वगैरे करतो, ती संध्याकाळी करतो.
त्यावेळी पण लघुरुद्र वगैरे केलं जातं प्रदोष पूजेचं.
हे सर्व भक्त आणि भाविकांचं एकादशमी अभिषेक हे सर्व हे पूजा अर्चा चालू असते आणि हे दुपारपर्यंत चालू असतं.
होय. होय, चालू असतं. आणि श्रावण सोमवारला ते वरदशंकर पूजा होतात, त्या माहिती आहेत ना?
हो हो.
हो.
त्याच्यातलं थोडक्यात सांगू शकाल का, म्हणजे वरदशंकराची पूजा ही नेमकी म्हणजे काय असते?
शंकराचीच पूजा असते, पण आपण प्रत्येक सगळे इतके भक्तजन तिथे करू शकत नाही. परंतु जशी सत्यनारायण पूजा आहे त्याची प्रत्येक देवतेच्या पूजा आहेत. सत्यंबा आहे, वरदविनायक आहे, सत्यविनायक, तशी वरदशंकर म्हणून पूजा आहे.
काका, तुमचं नाव कसं?
हां, संतोष यशवंत मुंडले.
श्रावण सोमवारी सकाळी मुख्य पाषाणावर विधिवत पूजा झाल्यानंतर गाभाऱ्यासमोरील सभामंडपामध्ये आलेल्या भक्त आणि भाविकांच्या इच्छेनुसार दुग्ध अभिषेक, बेलपत्र अभिषेक, महारुद्र, लघुरुद्र असे विधिवत कार्यक्रम दुपारी एका ठराविक वेळेपर्यंत चालू असतात. त्यानंतर संध्याकाळी एकाच वेळी 60 जणांसाठी बाहेरील मुख्य सभामंडपामध्ये वरदशंकराची पूजाही संपन्न होते. कलेश्वर मंदिरात एरवी सुद्धा प्रथेप्रमाणे सर्वच सणवार उत्सव होतात. गावातील ग्रामस्थ, गावकरी मंडळी, ट्रस्टीचे पदाधिकारी आणि भक्त भाविक सर्वच सण मोठ्या आनंदात साजरे करतात. या गावातील आणि मंदिरातील सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे श्रीदेव कलेश्वर जत्रा. या जत्रेला लाखोनी जनसमुदाय उपस्थित असतो. नेरूर हा गाव दशावतार कलाकारांसाठी खासच ओळखला जातो. त्यामुळे रथोत्सवाला अनेक चित्तथरारक दशावतारी कलाकृती तिथे त्यावेळी पाहायला मिळतात.
सर नमस्कार, Loknirdhaar News चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे.
चारुदत्त रमाकांत देसाई. आमची जी स्थानिक देवस्थान व्यवस्थापन समिती आहे त्याचा मी सदस्य म्हणून काम करतो.
एकंदरीत हे जे कलेश्वर मंदिर आहे तर ह्या मंदिराची आख्यायिका थोडक्यात आपण सांगू शकता का?
कलेश्वर मंदिराच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर म्हणजे खात्रीने सांगू शकत नाही, पण असं म्हटलं जातं की कलेश्वर मंदिर हे जवळजवळ 800-900 वर्षापूर्वी या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि जे ग्रामदैवत कलेश्वर आहे, नेरूर गावचं ग्रामदैवत, हे या ठिकाणी विराजमान झालेलं आहे.
त्याचप्रमाणे कलेश्वर मंदिरासोबत अजूनही इथे आजूबाजूला एक देवस्थान आहे, तर त्यांबद्दल थोडीशी माहिती द्याल का? एक वेतोबा आहे, भद्रकाली आहे, जैन मंदिर आहे, त्याच्यानंतर बाजूला गावडोबा मंदिर आहे, त्याचप्रमाणे ब्रह्मनाथ मंदिर आहे, तर ह्या मंदिरांबद्दल थोडक्यात काही सांगू शकाल का?
हे एक पंचायतन आहे. यामध्ये सातेरी आहे, रवळनाथ आहे, ब्रह्मनाथ आहे, वेताळ आहे, नितकरी आहे, जैन ब्राह्मण आहे, अशी सर्व मंदिरं आहेत. या मंदिराची एक खासियत म्हणजे या ठिकाणी जे ब्रह्मनाथ मंदिर आहे ते संपूर्ण भारतात 3 मंदिरं आहेत ब्रह्मदेवाची असं म्हटलं जातं आणि त्याच्यातील एक मंदिर हे आपल्या नेरूरमध्ये कलेश्वर मंदिराच्या बरोबर बाजूला आहे. कलेश्वर मंदिराचं कलेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर ब्रह्मनाथाचं दर्शन घ्यावं अशी एक परंपरा आहे. ही जी सर्व मंदिरं आहेत कलेश्वराच्या मंदिराच्या आसपासची, ही कलेश्वराच्या पंचायतांमध्ये त्याचा समावेश झालेला आहे.
इथे जे वार्षिक उत्सव साजरे केले जातात तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
नेरूर हे मुळात उत्सवप्रिय गाव आहे आणि या गावात म्हणजे या कलेश्वर मंदिरात अनेक प्रकारचे उत्सव सण साजरे केले जातात. अगदी गुढीपाडव्यापासून सगळ्यात मोठा सण कलेश्वर मंदिरात जो उत्सव साजरा केला जातो तो महाशिवरात्रीचा उत्सव असतो आणि या 5 दिवस या ठिकाणी हा उत्सव असतो. यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन, जागर आदी कार्यक्रम होत असतात. संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर कर्नाटक किंवा इतर राज्यातून या ठिकाणी लाखो भाविक भक्त या महाशिवरात्रीच्या उत्सवाला दर्शनासाठी येतात आणि श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतात. या उत्सवाचं आणि एक ठळक वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी आपल्या रथ आहे आणि या रथामधून कलेश्वर महाराजांची जी मूर्ती असते म्हणजे ती आरूढ होऊन संपूर्ण या मंदिराला एक प्रदक्षिणा पूर्ण करते आणि त्यानंतर दशावतार होऊन या महाशिवरात्री उत्सवाची सांगता होते.
काका, ऐकिवात असं आहे की आत्ताच आपण जो उल्लेख केला की रथाचा, तर हा रथ ओढण्यासाठी असंख्य जणांची चढाओढ लागते, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हा रथ ओढण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती भाविक भक्त उपस्थित असते, चढाओढ लागते ही गोष्ट सत्य आहे. पण या ठिकाणी शिस्तीने शिस्तप्रिय असा हा कार्यक्रम असल्यामुळे आणि कुठलीही चेंगराचेंगरी गर्दी न होता हा कार्यक्रम या ठिकाणी म्हणजे तो रथ ओढण्याचा जो मुख्य कार्यक्रम असतो हा अगदी उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो.
त्याचप्रमाणे मंदिरामध्ये वार्षिक जे उत्सव असतात त्यावेळी महाप्रसाद जो ठेवला जातो मंदिराच्या माध्यमातून, तर असे कोणते उत्सव आहेत?
महाप्रसाद शिवरात्रीचे जे पहिले उत्सवाचे 4 दिवस असतात या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची सोय या देवस्थान व्यवस्थापन कमिटीच्या वतीने आणि सर्व गावातील ग्रामस्थ, दानशूर व्यक्ती यांच्यामार्फत या ठिकाणी महाप्रसाद 4 दिवस केला जातो. मुळात हा आपण जर पाहिलात तर एक बाजूला एक तलाव आहे. तलावाच्या बाजूला एक तळी आहे, म्हणजे ज्या तळीचं पाणी या ठिकाणी देवांच्या अभिषेकाला वापरलं जातं. आणि अतिशय हे जे स्थळ आहे ते शांतताप्रिय अशा भागात येतं आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी उत्सव साजरे केले जातात.
त्याचप्रमाणे आता आपला श्रावण मास सुरू आहे. आज श्रावण मासातील चौथा सोमवार आहे. तर दर श्रावण मासात होणाऱ्या जे कार्यक्रम असतात तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
यावर्षी 5 श्रावण सोमवार आलेले आहेत आपल्या ह्या महिन्यात, श्रावण महिन्यात. आणि त्याच्यापैकी 4 श्रावण सोमवारी या ठिकाणी वरदशंकराच्या पूजा असतात. दर सोमवारी जवळजवळ 60 पूजा या ठिकाणी केल्या जातात आणि त्यालासुद्धा लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो. सकाळी नित्य सर्व देवांच्या पूजा झाल्यानंतर अभिषेक सुरू होतो आणि ब्राह्मणांच्या हस्ते एकादशनी, लघुरुद्र असेल इत्यादी कार्यक्रम पार पाडले जातात. अखंड हरिनाम सप्ताह हा 7 दिवस या ठिकाणी केला जातो. आमच्या नेरूरपार या भागातली जी नाईक मंडळी आहे, कित्येक वर्ष न चुकता त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि सर्व गावातील लोकांचासुद्धा चांगला सहभाग या कार्यक्रमात असतो. ठिकठिकाणी वाडीवरून आकर्षक चित्ररथ दिंड्या या हरिनाम सप्ताहात येत असतात आणि वेगवेगळी चांगली सुस्वर भजनेसुद्धा या कार्यक्रमात होत असतात. उद्या गोपाळकाला झाल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होईल.
भेटूया पुढील भागात कोकणातील अशाच एका पुरातन मंदिराच्या दर्शनाला. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी Loknirdhaar channel subscribe करायला विसरू नका.